अहिल्यानगरच्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या भाजपचे उमेदवार मोनिका राजळे यांच्या प्रचारार्थ आज भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांची एक जाहीर सभा होणार आहे. या सभेला पंकजा मुंडे या नागरिकांना काय संबोधित करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पंकजा मुंडे यांची मोनिका राजळे यांच्यासाठी ही पहिली सभा असून या सभे प्रसंगी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. तसेच नागरिकांना बसण्यासाठी भव्य असा मंडप या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. आपल्याबरोबर काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगताल, आज पंकजा मुंडे यांची सभा होती आणि मोनिका राजळे यांच्यासाठी आज पंकजा मुंडे यांची सभा होती.
आज या ठिकाणी जो 222 शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघ जो आहे, तर या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या आज खऱ्या अर्थाने हे प्रचार आज अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. परंतु हा मतदारसंघ जो आहे, तर लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांचं या मतदारसंघावरती मोठं प्रभुत्व आहे आणि ते सांगतील त्याच पद्धतीचा, त्याच अनुषंगाने आमदार या ठिकाणी गेल्या मागच्या कालखंडामध्ये निवडून आलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे जरी समजा आज या ठिकाणी जरी नसले तरी पंकजाताई यांच्या माध्यमातून आज ही सभा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि निश्चितपणानं ही पाथर्डीची शेवगावची जी मायबाप जनता आहे, हे निश्चित पंकजाताई जे आव्हान या ठिकाणी करतील मतदाराला, निश्चित त्याचा सन्मान केला जाईल अशी आम्हाला खात्री आहे.
एकंदरीतच मोनिका राजळे यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार प्रताप ढाकणे असतील, अपक्ष उमेदवार हर्षदा काकडे असतील, तसेच माजी आमदार चंद्रशेखर घुले यांचं मोठं आव्हान आहे. आपण कार्यकर्त्यांशी बातचीत केली, त्यांनी देखील सांगितलं पंकजा मुंडे जो आदेश देतील तो आदेश शेवगाव पाथर्डीची जनता मानणार आहे.